काय कुणाची हवा आहे?
हवा शिवसेनाची आहे, शिंदे सेनाची.
कसं तुम्ही कसं
ते चांगला माणूस आहे, जमिनी लेवलचा.
ऐसा वो नहीं रहा, वो नहीं रहा.
स्वामी शिवसेना को गाली देते थे, आज वही शिवसेना को कंधे पे लेके नाच रहे.
शिवसेना सभी के लिए, सभी का साथ, सबका विकास के हिसाब से शिवसेना के जमीनी लेवल का नेता है एकनाथ शिंदे, जमीनी लेवल के नेता है.
हा
ए थांबा, आता यांनी काय म्हटलं, थांबा थांबा. आणि ह्यांनी काय म्हटलं, ह्याचे पैसे काढलेले आहेत आणि सरपंच साहेब इथं आहेत, त्यांनी सांगतात विचार.
हा साहेब, सरपंच साहेब,
एकनाथ शिंदे जी है इसलिए तो भाजप सत्ता में है.
हर कौम के मानने वाले
माझा एक मिनिट.
आप एक ही बात बताता हूँ, एकनाथ शिंदे आहे म्हणूनच भाजप सत्तामध्ये, नाहीतर भाजप आता स्वतः स्थापन.
राष्ट्रीय जनता पार्टी है, कैसी है ये सब सब लोगों
राजकारणाचा Bhonga वाजलेला आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका लागल्यामुळे जे आहे राजकारणाचा रंग जे आहे मोठा वाढलेला आहे आणि प्रचार जे आहे वेगात होत आहे. अक्कलकोट तालुक्यातील पंचायत समितीच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद नागणसूरगडच्या निवडणुकीचे जे आहे उमेदवार जे आहे प्रत्येक ठिकाणी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि मतदानाचे आव्हान करत आहेत. आज आपण आलेलो आहोत अ, पंचायत समितीच्या तोळनूर या अ, गणामध्ये. अ, तिथं भारतीय जनता पार्टीकडनं सविता सोलनकर आणि अ, शिवसेना शिंदे पक्षाकडनं जे आहे अ, श- शीतल मेत्रे आणि नागणसूर जिल्हा परिषद गटाकडनं जे आहे शिवमूर्ती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि धानशेट्टी हे शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार. तर ह्या हैदरा या गावात आलेलो आहोत. हैदरा या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे हैदराची दर्गा पूर्ण राज्यभरात काय देशभरात प्रसिद्ध आहे. पूर्ण राज्यातील लोक या हैदरा या सैफुल मुलूक या दर्ग्यासाठी दर्शनासाठी येत असतात. अ, तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण आहे, अतिशय वर्दळीचं ठिकाण आहे. या ठिकाणी जे आहे सर्वच पक्षाचे जे आहे कार्यकर्ते आहेत मुस आणि सर्वच समाजाचे कार्यकर्ते आहेत. तर आपण यांना अ, चर्चा करूया, काय कुणाची हवा आहे?
हवा शिवसेनाची आहे, शिंदे सेनाची.
कसं तुम्ही कसं
ते चांगला माणूस आहे, जमिनी लेवलचा नेता आहेत. एक ऑटो ड्रायव्हरपासून मुख्यमंत्री पदापर्यंत गेलेला माणूस आहे. गोरगरिबांचे अडीअडचण काय असते त्या नेत्याला माहीत आहे. हे त्यांनी गोरगरिबाच्या अडीअडचण जाणून घेऊन गोरगरिबासाठी लाडकी बहीण योजना हे फार महत्त्वाची योजना राबवलेली आहे. त्याच्यामुळं ते फार त्याच्यावर लोकांचे प्रेम आहेत. गोरगरीब लोकांचे, जनतेचे प्रेम एकनाथ शिंदेचे वर प्रेम असल्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना मजबूत होईल आणि जास्तीत जास्त मतदान एकनाथ शिंदेचे शिवसेनाला इथं लोक करणार.
सोल ह्या गणात जे आहे कोण कोण उमेदवार आहेत आणि जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारांचे नाव सांगा.
जिल्हा परिषद गटामध्ये धनराज दानशेट्टी हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. तोणूर पंचायत समिती गणमध्ये शीतलताई मेत्रे हे दोन उमेदवार आहेत आमच्याकडं शिवसेनाकडून. त्यांना जास्तीत जास्त मतदान करून
नाही, स्व- हैदराचं जे आहे विकास झालं का नाही झालं?
विकास त- जसं व्हायला पाहिजे तसं झालेलं नाही. विकास म्हणल्यावर काय ग्रामपंचायत लेवलने विकासाचं काम होऊ शकते, तर विकासाचं आता विकासाच्या ह्याच्यामध्ये काय येत नाही. ठीक आहे, गावात मूलभूत सुविधा काय असते, लोकांना काय पाहिजे? तुम्ही मोठमोठे कुठं देवस्थान बांधले, तुम्ही कु- देवाला अ, द- देणगी दिल्या, कुठं कुणाला काय दिलं हे कोणी बघत नाही. लोकांना मूलभूत सुविधा काय आहे ते गरजेचे आहे, गरज आहे. ते मूलभूत सुविधा अजिबात झालेली नाही. हा, मूलभूत सुविधा पाणी, नळ, गटार, रस्ते, हा, हे स्वच्छता याच्या बघे अ,
मी तुमच्याकडे अजून येतो. साहेब, तुम्ही दर्ग्याचे अं, पदाधिकारी म्हणून ओळखले जातात, काय सांगाल यांना?
अभी जो हमारे भाई कांग्रेस के तालुका वरिष्ठ अध्यक्ष, इन्होंने उपाध्यक्ष, इन्होंने बताया कि शिंदे सेना इधर बहुत काम करी. शिंदे सेना इधर अस्तित्व नहीं है शिंदे सेना का, क्या काम करी? जो बोलते हैं इन्हों शिंदे सेना नहीं नहीं शिंदे
पूरे राज्य में पूरे राज्य में
नाही, बोला ना, बोला.
शिंदे सेना साहब, हम बीच में बोले, हम शिंदे शिंदे सेना काम करी बोल के बोले, तो मैं उसका उत्तर दे रहा हूँ.
पूरे राज्य में करी ना. नहीं, पूरे राज्य में सेना का काम पूरे राज्य में गांव की बात नहीं, गांव की बात
मूलभूत सुविधा, मूलभूत
मूलभूत
मूलभूत सुविधा का मैं
त्यांचा विचारा मध्ये बोलायचं नाही.
नाही, बोलू दे, बोलू दे.
मैं हाँ, मूलभूत सुविधा जब आज तक आज तक कोई आमदार आता था, इलेक्शन का परेड आया, दरगाह को आने के नारियल फोड़ने के हैदरे से ए, नारियल फोड़ के प्रचार शुरुआत और हैदरे गांव की ऐसा लगने का कि पूरी अड़ी अड़चन खत्म हो गई.
मूलभूत सुविधा नहीं, तीर्थ क्षेत्र जो है ना, तीर्थ क्षेत्र की निधि जो है ना, ये अभी इनके पीरियड में हुई सो नहीं, इनके पीरियड में अगर मंजूर हुई, इनके पीरियड एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहब.
जरा सुनिए, जरा
सेना के एकनाथ शिंदे साहब मुख्यमंत्री थे.
जरा सुनिए, ये अगर तीर्थ क्षेत्र की निधि अगर कोई आई है तो दरगाह के लिए दिए, ये अगर दिखाना चाहते हैं, ऑर्डर होगा हुआ होगा, लेकिन निधि का जो निधि का
शिंदे साहब.
क्षेत्राचा
खासदार सुनिए साहब, जब खासदार थे शिंदे साहब, शिंदे साहब दो मर्तबा खासदार बने, दो मर्तबा नारियल फोड़ के आश्वासन सिर्फ
होने दो, उसमें ये नहीं होता
कोणते शिंदे? अ, सुशील कुमार.
सुशील कुमार शिंदे जब भी जब भी नारियल फोड़ के गए साहब, सुनिए साहब, तीर्थ क्षेत्र का जब दादा आमदार बने, दादा आमदार बनने के बाद में दो करोड़ रुपए तीर्थ क्षेत्र के अंदर मंजूर हो गए.
जब ये तीर्थ क्षेत्र डिक्लेअर जो किए, तीर्थ क्षेत्र डिक्लेअर हमारे कांग्रेस के पीरियड में तीर्थ क्षेत्र मंजूर है।
अभी ये हैदरा गांव के लिए
और हैदरा गांव के लिए रोड नहीं थी सब, घुटनों से आना पड़ता था.
रोड इन्होंने नहीं बनाया, रोड इन्होंने नहीं बनाई है, हमारी कांग्रेस गवर्नमेंट थी उस वक्त रोड मंजूर हुई, इसको फॉलो अप करते गए.
बोला कि नहीं?
लेकिन अभी इन्होंने आकर रिपीट नहीं चलेगा.
कर को बोला. ये रोड कौन करे? ये खाजा साहब मुंह कर को बोला.
नहीं, रोड- रोड कौन करे?
इधर मुंह कर को बोला, हाथ कर को बोला.
तुम
राजकारणी मत करो, सच क्या है वो बोलो. पच्चीस वर्ष क्या करे उन्होंने? प- पन्नास वर्ष, पच्चीस वर्ष आमदार होता.
एक
पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष मंत्री होता है, पंचवीस वर्ष सिद्धराम म्हेत्रे होता है।
ಮಾತಾಡಲಕ್ಕ ಯಾರು ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ? ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ಯಾರ ಯಾರು? ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ ಯಾರು? ರೋಡ್ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ? ರೋಡ್ पहले आ गया था, मंजूर पहले आ गया था.
हम हम सचिन दादा आने के बाद है, वो क्या है वो क्या है
ಈಗ
बोला
क्षेत्र अभी का मंजूर नहीं है दो हजार
युति है हमारी, युति है, युति है हमारी, हमारी युति
हाँ, तुम एक एक तुम तुम बीच बीच में बीच में बीच में.
एकनाथ
है. एक हम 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 कांग्रेस है, बराबर है, युति है हमारी. एक एकनाथ शिंदे के तुम तुम्हारी है तो सरकार झूठी सरकार है तुम्हारी.
साहब, पानी पी पी के सुनिए, पानी पी पी के शिंदे को गाली देते थे. लाड़की बहन योजना ये कहीं की योजना है, लोट
शिंदे को लाड़की शिंदे गाली देते थे,
लाडली बहन योजना का ये चाहे चाहे कोई कुछ करे,
लोट खाने के लिए योजना है बोलते, आज वही योजना को
अभी तक शिवसेना जाति जातिवाद होते शिवसेना वो मुस्लिम को डराते था।
अभी मैं क्या मैं क्या एक एक मिनट एक
अब
नहीं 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 ऐसा वो नहीं रहा, वो नहीं रहा.
आप वही पानी पी पी कर शिवसेना को गाली देते थे, आज वही शिवसेना को कंधे पे लेके नाच रहे.
शिवसेना सभी के लिए, सभी का साथ सबका विकास के हिसाब से शिवसेना के जमीनी लेवल का नेता है एकनाथ शिंदे, जमीनी लेवल के नेता है, इसीलिए सब माँ बहनों की
अरे मैं क्या बोलता मैं क्या मैं क्या
साहब यही कांग्रेस वाले वही
कांग्रेस वाले
मैं क्या बोलता सोलह ए, मैं क्या मैं क्या बोलता सुनो
शिवसेना को पानी पी पी कर गाली देते थे, आज वही शिवसेना को लेकर कंधे पर नाच रहे.
और आप लोग भी तो आप लोग भी तो एम आई एम के साथ में युति करे, पता है.
रुको रुको सुनो
हिंदुत्व के बात करने वाले बीजेपी एमआईएम के साथ युति किया है.
विचारधारा कुछ नहीं है.
आपके क्या है, आप ही बताओ.
आप बताओ,
मैं
मी मी काय मी काय मी काय मैं मी एक मिनिट एक एक
हिंदुत्व के बात करने वाले जो एम आई एम के साथ
ये लोग हिंदुत्व हिंदुत्व बोलते हैं, ये
मिनिट माझं माझं एक मिनिट एक मिनिट एक विषय
क्या है?
हिंदुस्तान में हिंदू नहीं है,
विषय
एकनाथ शिंदे जी है इसलिए तो भाजप सत्ता में है.
मुस्लिम है, है, हर कौम के मानने वाले हैं.
माझं एक मिनिट
आप एक ही बात बताता हूँ, एकनाथ शिंदे आहे म्हणूनच भाजप सत्तामध्ये, नाहीतर भाजप आता स्वतः स्थापना.
राष्ट्रीय जनता पार्टी है, कैसी है, ये सब सब लोगों को साथ में ले लेकर चलती है.
माझं माझं एक एक मिनिट माझं म्हणणं काय आहे, या हैदरा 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 एक मिनिट
तो एक नंबर कहाँ जाने वाले शिंदे, कहाँ जाने वाले वो अच्छे हुआ
कहीं भी जाने दो.
एक मिनिट एक मिनिट आपण
देखो यहाँ पर क्या है, आज आज हैदरी की बात ले,
भाजप
हैदरा हैदरा
आज इस बात की ठीक है, राज्य छोड़ो केंद्र छोड़ो, आज हैदरी की अगर बात कर रहे हैं तो यहाँ पर एकनाथ शिंदे के लिए ज्यादा से ज्यादा वोटिंग हो रही है.
साहब यहाँ पर जनता पार्टी के लिए ज्यादा से ज्यादा वोट होंगी.
बस
कब कब से अच्छे हुआ शिंदे, कब से अच्छे हुआ?
हा नाही मैं क्या मैं क्या बोलता ठीक आहे एक मिनिट एक मिनिट मा एक मिनिट एक मिनिट माझं म्हणणं काय माहिती आहे का, ह्या हैदरामध्ये जे आहे गावाचा विकास झाला की नाही?
दो दिन हुआ, दो दिन अच्छे हुआ. हाँ
साहब गावातला विकास एवढा झाले, या लोकांना दिसत नाही विकास. या लोकांना फक्त एका भाऊला दुसऱ्या भाऊला भांडण लावून त्यांचे राजकारण करण्यासाठी फक्त फक्त राजकारण करतात.
बोलून ते ते विकास ते विकासला बोलून आण रे, ते विकास कुठे बोलून आण त्याला.
कोणतं विकास नाही? आता आता मी काय म्हणतोय, आता तोळनूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गट
साहब तोणूर पंचायत समिति सोलंकर एक जमीनी लड़का है, कार्यकर्ता है, वो लड़का.
तुम्हारे को सीट नहीं मिला बोल तुम तुम्हारे को
अरे भाई तुम्हारी नैया डूबती
इकडे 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 इकडे
तुम्हारे तुम्हारे को सीट नहीं मिले बीजेपी वाले को तुम्हारे को अच्छा तगड़ा तगड़ा उम्मीदवार नहीं मिला बोल को तुम ऐसा गरीब गरीब आदमी को
बोलकर तुम ला कर खड़ा करे.
नहीं नहीं,
पड़ा तो पड़ा, कोई मुश्किल नहीं बोल के झूठी सरकार है।
स्तर पे काम करने वाला सोलंकर है साहब.
अभी एक मिनट बोलता हूँ, ते मेत्रे का मुलगे है वो तो हमारा बेटे है, हाँ वो अपना भाजपा के हमारा सास है गांव का वो, हाँ, सोलंकर.
सोलनकर.
तुम वो मेत्रे त्याने लग्न करून दिलं, ब- दे- देणारच की त्यांना, त्याला मुलीला त्याने तिकडे जाणार आहे, काम करणार आहे मुंबईला, बेंगलोरला, मद्रास जाणार आहे. काय तर आपल्या लोकल उमेदवारला कडे
या आपल्या तालुक्याला काय राहणार आहे?
त्याने लग्न करून जाणार ना. का-
आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री उप- मुख्यमंत्री आहेत. जर उद्या काय जाणार आहे तुम्हाला माहित आहे का? व जर काय तर अजित अजित दादा सारखा झाला आता काय पुढेच आता त्यांचा बाप आहे ना, ते तिथंच असतं ताई.
महाराष्ट्राचं नाही, तालुक्याचा विचार करा.
भाजप भाजपने एक
आता केले का त्यांनी?
एक मिनिट, ताल- ह्या गावामध्ये ऐका.
केले का त्यांनी?
मतदारसंघात जिल्हा परिषदच्या त्यांनी लग्न करून गेल्यानंतर कोण
अरे त्याचे तुम्ही काय म्हणता, कोण कुठं जाणार आहे? तुम्ही अस्तित्वात राहणार का नाही?
काय म्हणतोय, ऐका.
तुम्ही आज आहे- तुम्ही आज आहे उद्या जिवंत राहणार का नाही याचं माहिती आहे का? हे माहिती आहे का कुणाला? हे बोलू नका तुम्ही. व्यक्तिगत टीका
मी सोलाकर आहे, आपला सास आहे, आपला तालुका सास आहे.
ऐका, ऐका.
एक मिनिट विचारा त्यांना. मी- ते- ते शीतलताई निवडून आणणार.
नाही, ऐका, मी काय मी काय म्हणतो, ऐका, ऐका.
घरी
शीतलताई उमेदवार निवडून येणार येणार.
ऐका, माझं काय म्हणणं माहिती आहे का? ऐका.
कामाला.
ऐका, माझं काय म्हणणं आहे, भाजपने हैदराचा विकास केलं का नाही?
नाही, भाजपचं काय भा- भाजप इथं कसं इथं कुठं भाजपचे विकास?
छातीवर हात ठेवून सांगा केले का नाही?
नाही, आमदार आमदार आमदारांनी.
हा, कसला विकास? तुम्ही सांग- तुम्ही सांगा.
थांबले कुठं थांबले हे सीसी रोड
कसला विकास?
विकास दिसत
कुठला सीसी रोड?
कुठं थांबले त्यांनी?
दाखवा, दाखवा तर जरा. कॅमेरा आणा, कॅमेरा आणा, कॅमेरा आणा, कॅमेरा आणा, आणा कॅमेरा. इकडे या, कॅमेरा आणा. या या या. हे कॅमेरा
भाजपनेच केलेलं आहे.
हे हा भाजपने केलेलं आहे. बघा, हे बघा, हे विकास, हे विकास, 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 हे विकास.
हा, एक खड्डा पडत नाही.
मी एका विषयात सांगतो.
पाच पाच वर्ष झाले नुसतं खड्डा पडत नाही का? हा?
हा, हे शाळा बघा. चला, जर शाळेचा विकास घ्या. शाळेत गावची शाळा कसली आहे बघा.
शाळा निधी दोन हजार एकोणीस मध्ये शाळेचा निधी दिलेले आहे. आमदार काय केले? दोनदा पत्र दिलेले आहे. शाळा नाही आमच्या गावाला, ते विचारा.
शाळा नाही म्हणतात.
शाळा कसली आहे बघा. बघ- बघून
शाळा ते वर आहेत सर. इथं अडचणी साहेब, ते बंद आहेत, वर आहेत शाळा.
नाही, प्राथमिक कन्नड शाळा आहे ते बघा. हा कसला आहे बघा. अच्छा, तीन चार वर्षापासून बंद झालेला आहे. हा बांधकाम बंद पडलेला आहे. हा, याचं काय नाही का? कोणी विचारलं? कुठं आहे? कॅमेरा
हो, या या.
कुठे? विचारा, मूलभूत सौकर्यामध्ये शाळेच नाही, विचारा दादा.
हो, एक मिनिट हा. हो, म- मुजावर साहेब.
शिक्षणाबद्दल काय सांगत नाही.
मुजावर साहेब.
साहेब, त्या लोकांना दिसत नाही, त्यांना डोळ्याला ड्राप.
या या या.
साहेब, एक मिनिट असं करा, त्यांच्या विचारात त्यांना उत्तर मी देतो, नाहीतर आमच्या उत्तर त्यांनी देऊ दे. उगा गाव गाव करलं काय त्यांच्या त्यांना ऐका, त्यांना गप कर.
हा, नाही.
त्यांच्या झाल्यानंतर मध्ये बोलायचं नाही.
हे बघा विकास, हे आमचा विकास हे
शाळा.
दुधनी मेत्रे ते विकास आहे. दुधनी मेत्रे ते विकास आहे. मंजूर पहिले केले, दुधनी मेत्रे विकास केले, नंतर
हा, केले तर तुम्ही बंद पडले. मेत्रेने मंजूर केले आणि बंद पडले.
सत्तावर कारण भाजप शंभर टक्के आहे.
मी वा- एवढं साहेब, त्यांना बोलू दे. आम्ही बोलतो तर गाव गाव उत्तर देत नाही त्यांच्या.
नाही नाही हो का? नाही, मी काय म्हणलं का, दुधनी मेत्रेंनी
हा,
दुधनी मेत्रे केले पहिला साली मंजूर नंतर नंतर
हा, केले. ब- बंद केले.
माझ्याला कॉन्ट्रॅक्ट.
बंद केलं. आता त्यांच्या तोंडात निघालं, खरे जे आहे त्यांच्या तोंडात निघालं, त्याच्या तोंडाने निघालं, मंजूर झालेली शाळा.
ए निद्र निद्र ए.
हे लोक फक्त
त्यांच्या विचारा, त्यांनी मध्ये बोलत नाही, मी बी मध्ये बोलत नाही. त्यांना काय त्यांना विचारा, उगा गाव गाव उत्तर द्या द्या- द्यायला आम्हाला संधीच देत नाही मॅडम, तर कसं त्यांचेच
द्या की उत्तर द्या तुम्ही, खूप द्या तुम्ही.
सांगतो ए
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी लास्टचा प्रश्न विचारतो. आता या पंचायत समितीमध्ये आणि नागणसूर जिल्हा परिषद गटमध्ये हवा कोणाची सांगा बघू.
शिवसेना, शिवसेना, शिंदे सेना, शिंदे सेना, शिंदे सेना, शिंदे सेना.
इलेक्शन इलेक्शन झाल्यानंतर या, इलेक्शन झाल्यानंतर या. दोनशे तीनशे नाही झालं तर गाव सोडतो.
करून दाखवा.
आम्ही गाव सोडतो.
जिंदाबाद, शीतलताई जिंदाबाद, त्यांचा जिंदाबाद, सीताराम म्हेत्रे जिंदाबाद.
है की है ना, है की है तो है ना, देखो.
हा हा बरोबर. हे थोडस आपण बघताय इथं शाळा अजून झाली नाही.
चार
एक मिनिट, एक मिनिट. चार वर्ष को- कोण सरपंच होता विचारा. म्हेत्रे साहेबचे सरपंच होता तर शाळा आहे.
सरपंच होता.
आमदार आपले मान करतो, सरपंच कोणते होत?
बघा, हे- हे जर कुणाचे असू दे, कुणाचे असू दे, कुणाचे असू दे, व्यक्तिगत टीका कुणावर कुणी करायची नाही.
पैसे
आमच्या तालुक्यामध्ये फक्त आमदार साहेबाचं काम बोलताय.
शाळा बनते, आमदार शाळा बनते, सरपंच बनते शाळा.
दाखवा.
ठीक आहे, आता आपण इथं ही चर्चा संपली.
तीर्थ क्षेत्र केले आमदार, तीर्थ क्षेत्र दोन कोटी
साहेब, दोन चालू आहे.
थांबा, थांबा. ए, थांब, एक, थांब, थांब.
हे गावचे सरपंच सरपंच आहे, आमचे सरपंच आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ए, थांबा. आता ह्यांनी काय म्हटलं, थांबा थांबा. आणि ह्यांनी काय म्हटलं, ह्याचे पैसे काढलेले आहेत आणि सरपंच साहेब इथं आहेत, त्यांनी सांगतात विचार.
साहेब, सरपंच साहेब तुम्ही सांगा.
उगा उगा करायचं रॉका तोंडरात रॉका तोंडरात.
नाही, मरा- मराठी बोला, हिंदी बोला.
कोणी काढलेले आहे म्हणून सांगते तुम्हाला, ते सांगा मला.
विचार.
शाळा कसं थांबल्यात आहे त्यांच्या पिढीमध्ये आमदार मंजूर केलं आहे त्यांच्या
या गावाचा विकास झाला की नाही सांगा. तुम्ही सांगा.
हे विचारा साहेब.
हे बघा साहेब, टेंडर
एक मिनिट, एक मिनिट, सरपंच साहेब, एक मिनिट साहेब, सरपंच साहेबाला बोलू द्या.
शाळा बघायला.
हे काय ग्रामपंचायतचे काम असतात.
शाळा कुठला करताय?
हा? हे टेंडर कुणाला दिलेले आहेत ना, त्यांनी काम केले नाही.
कोण केलंय का टेंडर?
हा?
को- कोण देखील?
विचारच होता. कशाला केले नाही बाबा म्हणून विचारायचं.
फॉलोअप त्यांनी करायला पाहिजे.
हा.
आता असलेले लोक
सरपंच आता त्यांनी आहेत, त्यांनी करायला पाहिजे होतं. सरपंच मी मी उपसरपंच आहेत.
आता मी काय म्हणतोय, या पंचायत समितीमध्ये जे आहे, जे कोण विकास करेल तुम्हाला काय वाटतंय?
हं. शीतलताई करेल आता तरी.
करेल.
विश्वास
लग्न करून जाणार त्यांनी. त्या- त्यांनी काम काम करते ते.
म्हणून भाजप थांबा, ह्याच्यापेक्षा पहिला भाजपचा आपला हैदराचा उमेदवार होता, भाजपचा आहे, ते एवढा काम केलं आम्हाला माहिती आहे. भाजपच्या उमेदवार किती काम केलं आम्हाला माहिती आहे.
हे ट्रस्टचे चेअरमन आहेत साहेब.
आपलं स्थानिक आहे, इथला उमेदवार आहे.
स्थानिक आहे. इथला उमेदवार आहे.
ह्यांनी ट्रस्टचे चेअरमन आहे.
मिसेस येऊ देतात काय?
आज हे एवढं सांग.
मार- हा?
आता फ्रेशवाले आलेले आहेत, हे पैसे कुणी दिलेले आहेत तुम्हाला?
कुठले पैसे?
द-
सचिन दादा दिलेले आहेत. तुम्ही तुम्ही
हा.
फक्त एवढं टाका, कधी आलेला आहे?
दहा वर्षामध्ये
दहा वर्ष
तुमच्या दहा वर्षामध्ये ज्यावेळेस तुमचे दहा वर्ष गेले, एक
आपण ऐका, ऐका, ऐका.
मुंबईला जाऊन आमदार साहेबांना- आमदार घेऊन मंजूर करून देतो क्षेत्र.
रुपया आले नाही तुमचे. सांगते आता, आम्ही दिलो म्हणून तुम्ही काय दिले?
ऐका, ऐका, ऐका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हे पैसे भाजपने दिलेले
हे हे कधी मंजूर झालेले आहेत हे हे तुला माहित आहे का?
पैसे भाजपने दिलेले आहेत. भाजपने आमदार मंजूर केलेले आहेत. हा भाजपने
वो जो है ना, उसका जो है ना काम का जो पाठपुरावा करे साले.
साहेब, तुम्ही एक अर्धा तास थांबा, आम्ही रिकार्ड देतो. कोण मंजूर करा, मुख्यमंत्री कोण होता, ग्रामविकास मंत्री आता असलेले गोरे साहेब सहीनं मंजूर झाले. ग्रामविकास मंत्री आमदार साहेब, आम्ही मुंबईला गेलो दोन दोन तीन तीन वेळा.
ऐका, ऐका, ऐका.
ना अकोटला गेलो नाही, आम्ही मुंबईला गेलो, परत साडेतीन कोटीचा प्रस्ताव दिलो.
साहेब आहे म्हणून भाजप आहे. जर शिंदे साहेब सोडला, भाजप काय सांगणारच नाही.
ते जे तीर्थक्षेत्राचे मंजूर
भाजप
आपण इथं संपू, ही चर्चा इथं संपू. आपण आपण ही चर्चा संपू. आणि हैदरा या गावात जे आहे, अतिशय घमासान चर्चा झालेली आहे. इरफान शेख, सोलापूर.